केलं होतं ना, ते माझं वारस दाखला मला मिळाला वगैरे, तर त्याचं आज फायनल सबमिशन होतं. पण म्हणजे खरं ऍक्च्युली फक्त जाऊन देऊन यायचं होतं, पण ते सरकारी काम असल्यामुळे माहिती आहे ना, परत म्हटलं काय अडचण यायला नको, त्याची मी सकाळपासूनच तयारी केलेली. म्हणजे पहिलं म्हणजे जर्नलमध्ये मी अफर्मेशन लिहिलं की माझं ते काम झालेलं आहे आणि मी हे DSC मध्ये शेअर करते, हे मी लिहिलं होतं. त्याच्यानंतर मग निघायच्या वेळेला मी माझं स्वतःचं ऑरा क्लिन्झिंग केलं, त्या जागेला हे इमॅजिन करून, व्हर्च्युअल व्हिज्युअलाइज करून तिकडे केलं.
सगळ्या टेक्निक्स केल्या शॉर्ट.
या टेक्निक्स, हा.
हा.
आणि पेन्सिल इरेझर, नंतर ते आपलं हे ड्यू ड्रॉप्स, ते पण सगळं केलं, because I wanted magic to happen, त्याच्यामुळे मी ते पण केलं आणि गेले. आणि लिटरली म्हणजे मी गेले तिथे, मॅडमनी ते घेतले, काहीही मला विचारलं नाही, मी न सांगता माझी फाईल काढली, घेतलं करून, ठीक आहे जा म्हटलं. मला अक्षरशः I was in shock. मी म्हटलं एवढ्या पटकन कसं काय झालं, कारण बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं की आहे तुझं झालं तरी सरकारी काम आहे, एवढं तू हे नको करूस की ते पटकन होईल वगैरे, जस्ट म्हणजे बी प्रिपेअर, वैतागू नकोस वगैरे, असं आणखीन काहीतरी सांगतील कुठलं तरी सर्टिफिकेट.
वा.
मी म्हटलं काही नाही, मी व्यवस्थित सगळं केलंय आणि सगळं होणारच आहे. आणि जस्ट मी दिलं, काहीही त्यांनी केलं ना, ते म्हणे ओके ठीक आहे मॅडम, नेक्स्ट वीक नेक्स्ट मंथमध्ये क्रेडिट होतील पैसे.
वा.
सो इतकं ते मॅजिकली झालंय ना, म्हणजे त्यामुळे मी आज खूपच आनंदात आहे.
मस्त. वा.
आणखीन आनंद व्हायला म्हणजे माझं चौथं जर्नल मिळालं आलं आज.
येस, कॉंग्रॅच्युलेशन.
Yes, thank you,
<laughs> ती 4 journal झालेली आहेत म्हणजे consistency, hats off.
thank you,
Thank you so much for sharing. Thank you, thank you so much.
thank you. सगळं तुमच्यामुळे मॅडम, बाकी काही नाही.
Most welcome, most welcome. तुम्ही सगळं करता आणि जर्नल लिहिण्याची पॉवर एकदा कळाली ना की हे ॲडिक्टिव्ह आहे आणि हे ॲडिक्शन खरंच सगळ्यांनी लावून घ्यावं, कारण की जी पॉवर आहे ती तुमच्या सबकॉन्शियस मधनं येते. येस सरिताजी बोला, मी तुम्हाला अनम्यूट केलेलं आहे, क्विकली शेअर करा, बोला.
हा, आवाज येतोय मॅडम?
येस.
आपण फ्रायडे मनी हिलिंग घेतलेला आणि तुम्ही सांगितलेलं की थोडं 24 आवर्स ऑब्झर्व करा किंवा चॅन्टिंग करा. तर ते काही जीपे झालं वगैरे की मी चॅन्टिंग करतच होते. 22 मार्चला मी एक जीपे केलेला आणि त्याचं रिवॉर्ड आलेलं. ऍक्च्युली कसं तुम्हाला माहिती असेल, जीपेला रिवॉर्ड 3 रुपये येतं ऍट the most बऱ्याच जणांना.
हो.
आणि माझं ते गेल्या वर्षभरात ऑलरेडी येतच नव्हतं. ते हल्ली कुठे कुठे कधीतरी 3 रुपये यायचे, पण त्या दिवशी मला फक्त 73 रुपीज आले.
अरे वा, मस्त.
3 रुपये देतात मोस्टली हे डायरेक्ट 70.
3 रुपयापेक्षा जास्त नाही देत. हा,
मेजॉरिटी तेवढेच असतात, पण 73 म्हणजे अगदीच तो जे मनी फ्रिक्वेन्सीतलं effortlessly थोडंफार द्यायला वेळेने येणं ते पॉसिबल झालेलं आहे.
मस्त. Yes,
Thank you.
great, thank you, thank you so much for sharing. तर असंही मॅजिक होतं, हं? असंही मॅजिक होतं. आणि असं काही नाही की तुम्ही खूप मोठी खरेदी करायला पाहिजे वगैरे आणि मगच तुम्हाला रिवॉर्ड येतो, असंही होत नाही. येस, येस शोभाजी, तुम्ही मला दिसताय, मी तुम्हाला अनम्यूट करते, बोला.
मॅडम, मला मॅजिक झालंय माझ्या लाईफमध्ये. म्हणजे गेल्या आठवड्यात आपण मनीचं घेतलं होतं ना फ्रायडेला, तर त्याच्या आधी मला डॉक्टरांनी एक टेस्ट सांगितलेल्या, 10-12 टेस्ट होत्या आणि त्याची प्राइस होती 8,000, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या होत्या, व्हिटॅमिन डीच्या, B12च्या आणि सगळ्या होत्या. तर माझी भाची गेली आणि तिने विचारलं की कितीपर्यंत आहे काय, तर त्यांनी सांगितलं 8,000. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही पॅकेज घ्या, 4,500चं आहे. तर ती म्हणाली ठीक आहे म्हणून. मग मी सॅटर्डेला, आपलं फ्रायडेला मनी हिलिंग झालं आणि सॅटर्डेला मी गेली. तर सॅटर्डेला विचारलं तर त्यांना सांगितलं मला 4,500चं हवं आहे तर करायचं आहे. तर त्यांनी सांगितलं तुमच्या ज्या 2 टेस्ट आहेत ना त्या त्याच्यात नाहीये, तर तुम्हाला वेगळं घ्यायला लागेल. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग थोड्या वेळाने त्या मुलीने चेक केलं तर ती म्हणाली की मॅडम तुमच्या ज्या टेस्ट आहेत ना त्या 4,500 पेक्षा 3,500 मध्ये पण आहे, तर तिथे तुम्ही घ्या. तर म्हटलं ठीक आहे, पण त्याच्यात त्या 2 टेस्ट नाही आहेत. तर म्हटलं ठीक आहे, त्या वेगळ्या मी घेईन, चालेल. म्हणून तिने 3,500च्या बघितल्या. आणि त्याच्यानंतर ना एक मुलगा आला त्यांच्या इथे काम करणारा, तर तिने त्याला विचारलं की अरे मॅडमच्या अशा अशा टेस्ट आहेत, तर त्यांना सगळ्या टेस्ट करायच्या आहेत. तर तो म्हणाला की ठीक आहे, कुठल्या कुठल्या आहेत दाखव. त्यांनी बघितलं आणि त्यांनी सगळ्या चेक केल्या. तर तो काय म्हणाला की अगं 3,500च्या कशाला त्यांना सांगतेस, त्यांना 2,669ची जी आहे ना त्याच्यात त्यांच्या ज्या 2 आहेत ना ज्या नाही आहेत वेगळ्या आहेत त्या पण त्याच्यात इन्क्लूड आहेत. आणि प्लस त्यांना आयर्नची पण वेगळी मिळते, म्हणजे आयर्नची माझ्या ह्याच्यात नव्हती पण आयर्नची पण त्याच्यात टेस्ट मिळाली.
<laughs> नव्हती.
तर मी म्हटलं एवढं कसं होऊ शकतं, म्हटलं मी फ्रायडेला मनी हिलिंग काय केली आणि सॅटर्डेला मला एवढा फायदा, मला एवढं म्हणजे मी एवढी मनीबद्दल thank you ना, मी पटापट पटापट ते सगळं केलं, बाहेर आली आणि ग्रॅटिट्यूड केलं, म्हटलं thank you money, thank you, thank you, आणि thank you तुम्हाला केलं आणि डिवाइनला thank you केलं.
<laughs> वा
हे सर्वात माझ्यात मॅजिक झालं आणि माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले.
वाव
हे दुसरं मॅजिक.
वाव, <laughs> हे सगळ्यात महत्वाचं आणि congratulation, thank you so much.
Main म्हणजे ना मी आपले इम्पॅक्टचे जेवढे टूल्स आणि आता सगळं हिलिंग करते ना, तर त्याच्यामुळे मला हे सगळे फायदे झाले. आणि DHC तर रेग्युलर करतेच आहे, वॉटर ब्ल्यू वॉटर पण चार्ज करून पाणी पिते, त्यामुळे मला असं वाटतं की इंटरनल पण मी हील होते आणि आउट पण मी हील होते, त्यामुळे मला बेनिफिट आहे.
करतात. येस, मस्त.
Thank you.
Thank you, thank you, thank you so much for sharing. तर केवढं मोठं मॅजिक आहे ना की 4,000 कुठे, 8,000 कुठे, 2,000पर्यंत किती. मग हे सुद्धा, हे जे मनी तुमचे पैसे वाचलेले आहेत, हे सुद्धा मॅजिकच आहे. इट्स बोला.
हा, नमस्कार मॅडम. हा, 8 दिवसापूर्वी जर्नलसाठी ऑर्डर दिलेली होती, म्हणजे माझ्यासाठी आणि आणि कसं झालं, ते ह्या आठवड्यात एक्सपेक्टेड होतं, पण बरोबर गेल्या शनिवारी गेल्या आठवड्यातच आलं मॅडम ते.
नमस्ते. अरे वा, <laughs> मस्त.
आणि कसं झालं, आमचा खालचा एक फ्लॅट आहे आणि मी सहज गेले आणि पोस्टमन आला लवकर 9:30 वाजता. एरवी तो 11 वाजता येतो, तो 9:30 वाजताच आला आणि म्हटलं बघा तुमचं पुण्याहून पार्सल आलेलं आहे. बघितलं तर हे एकदम लाईफ मला हे झालं, अगदी कवटाळलं मी.
<laughs> वा.
म्हणजे म्हणलं ह्याची आधी आपल्याला गरज होती आणि ते बरोबर आलं. कारण कसं झालं, आम्ही आणि एक काहीतरी पार्सल पुण्याहूनच मागवलंय, पण ते अजूनही आलेलं नाहीये. मिस्टर सारखे फॉलोअप घेतायत, पण हे मात्र लगेच आलं, म्हणजे अलाइनमेंटमध्ये असणार ते, म्हणून ते आलं. आणि दुसरं म्हणजे रोहितचा त्रास तो थोडासा उलटीचा, त्यानं कदाचित सपोर्ट कॉलला सांगितलंही असेल ते.
Thank you. Wow.
फक्त ह्यावेळेला त्याचा फरक कसा जाणवला, त्याला रिकव्हरी लवकर झाली आणि तो काहीच पोटात घ्यायचा नाही पाणी वगैरे, आणि ती तीव्रता एकंदर ती खूप त्याची कमी होती. आणि तो पोटात जरासं पाणी वगैरे घेतला, हा मला खूप त्याच्यात बदल जाणवला आणि त्यालाही स्वतःला फ्रेश वाटलं यावेळेला.
Wow, मस्त.
तेवढे एक दोन मॅच होते madam. Thank you universe.
Thank you. Thank you so much for sharing.
आणि
Thank you. Thank you so much for sharing. Yes, जर्नलचा scan code करा आणि तुम्हाला त्याचा फ्री कोर्स जो आहे गिफ्ट बोनस मिळालेला तो मिळेल. तो बघूनही तुम्ही जर्नल लिहायला सुरुवात करू शकता. जर्नलच्या 5व्या आणि 6व्या पानावरही स्टेप बाय स्टेप दिलेला आहे की जर्नल कसं लिहायचं आहे. ओके, येस वृषालीजी बोला, मी तुम्हाला अनम्यूट केलंय.
हॅलो, नमस्कार.
बोला.
माझ्या बिझनेसचं आत्ता 2 दिवस एक्झिबिशन होतं ठाण्यामध्ये आणि पहिल्या दिवशी तर ओके होतं, कारण पहिल्या दिवशी एवढा सेलचा आपण नाही विचार करू शकत. सेकंड डेला 11 ते 1:30 वाजेपर्यंत लोक येत होती, पण सेल काहीच नव्हता आणि आजूबाजूला व्यवस्थित सेल होता, पण माझ्याकडे सेलच नव्हता काही. खरं असं होत नाही कधी. पण मी म्हटलं ठीक आहे, आपलं काहीतरी चुकत असेल कदाचित. मग मी होपोनोपोनो तुमचंच जे आहे ना ते लावून ठेवलं आणि विदिन हाफ आवर एवढा मस्त सेल झाला की मी विसरूनच गेले की जवळजवळ 2 तास माझ्याकडे, 3 तास माझ्याकडे काहीच सेल नव्हता. मग एवढा छान सेल झाला आणि मग ते 2 दिवस मी पूर्ण म्हणजे दिवसभर ते चालूच ठेवलं होतं.
वा,
तर खूप छानच वाटलं एकदम. Thank you.
मस्त. Thank you, thank you so much for
म्हणजे हे लावून ठेवायचं किंवा काय, हे सगळं जे 5वा 6वा दिवस असेल तर हे सगळं जे चालू असतं ना आपलं, ते कुठेतरी मग अशा वेळेला आठवतं.
चालेल. येस,
त्यामुळे खूप मजा आली पण. Thank you.
thank you, thank you and congratulations. मस्त. तर ह्यालाच अलाइनमेंट म्हणतात ना, की योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य ती गोष्ट करायला सुचणे, याला अलाइनमेंट म्हणतात. ही आपल्याला सुचलेली नसते, ती तिथून येते, त्यामुळे ती अलाइनमेंट मिस होते दरवेळेला, तर तीच आपण इथे व्यवस्थित करतो. येस सोनालीजी बोला, मी तुम्हाला अनम्यूट केलेलं आहे.
नमस्कार.
नमस्ते.
आवाज येतोय माझा?
येस, लाऊड अँड क्लिअर, बोला.
शनिवारी आपण जे हे केलं होतं मनी हिलिंग, तर मला त्या 24 नाही, जवळजवळ 30 तासामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे एक 7 ते 8 ठिकाणी मला पैसे हाताशी लागले. 1 रुपयाचा कॉईन 2, कुठं 20 रुपये, कुठं 100 रुपये.
<laughs>
म्हणजे ड्रॉवर उघडला, गाडीत बसायला गेली तर मुलांनी सीटवर पडलेले पैसे सापडले.
मस्त.
असं मला हा खूप छान अनुभव.
काय काय झालं?
हा.
मस्त.
हा, तर तो खूप मला एक ग्रेट होता अनुभव माझ्यासाठी तो.
Great. Thank you, thank you so much for sharing आणि thank you की तुम्ही ती प्रॅक्टिस केलीत.
त्याच्यासाठी खूप.
Thank you. Sorry, मी तुम्हाला म्यूट केलं, बोला.
मी आपल्या त्या ह्याच्यावर ऍपवर पण मी माझं हे टाकलेलं आहे.
अच्छा, okay.
रिव्ह्यू. हा, धन्यवाद.
Thank you, thank you so much for sharing. Thank you. Great. Okay. Yes Preetiji, मी तुम्हाला अनम्यूट करते, क्विकली शेअर करा.
मॅडम, आम्ही नेक्स्ट मंथ एक फॅमिली ट्रिपला जातोय. तर ते मागच्या महिन्यापासून त्याचं प्लॅनिंग सुरू होतं आमचं. एअर तिकीट आणि हे सगळं आम्ही हे केलं, एक बजेट काढलं. आणि मागच्या वीकमध्ये आम्ही ते बुकिंगसाठी जेव्हा बसलो ऍक्च्युली, तर ते एअर तिकीटचे रेट्स खूपच वाढले होते. सो मिस्टर म्हटले की आता ते बहुतेक आपल्याला अवघड वाटतं, एवढं नाही मी हे करू शकत आहे वगैरे असं. त्यामुळे थोडं जरा सगळे नाराज झाले, मुलं नाराज झाली. तर मी म्हटलं अरे ऑफर वगैरे असतात काही वेळेस, बघ म्हटलं एखादं चेक करून बघ. तर ते काही सापडलं नाही. 2 दिवस मी आपलं माझ्या त्या याच्यावर मी जे काढलं होतं, ड्रॉ केलं होतं माझी manifestation.
Life by design, big picture of your life.
हा, <laughs> Yes.
<laughs>
आणि त्याच्यात मी फ्लाईटचं पण चित्र काढलेलं होतं की मी फ्लाईटनेच जाणार आहे असं.
Yes.
आणि आज सकाळी माझ्या मिस्टरांना अचानक आठवलं की अगं आपण म्हणजे क्रेडिट कार्ड वापरतो, तर त्याचे रिवॉर्ड पॉईंट्स आपले गोळा झालेत, आपण जरा जस्ट बघूयात. आणि ते पॉईंट्स बघितले आणि कस्टमर केअरला फोन वगैरे केला, त्यांनी हेल्प केली आणि म्हणे तुम्ही आता बुक करा. आम्हाला लिटरली ते हाफ प्राइस पेक्षाही कमी रेटमध्ये बुकिंग झालं आमचं आणि आमची ट्रिप फिक्स झाली आहे.
<laughs> Great.
So thank you so much.
मस्त, खूप छान. Thank you so much for sharing आणि छान फिरून आलेला, छान फिरून फिरून आलेला आहात.
फार मस्त मॅजिकल. येस,
मस्त, आम्हाला DHC मध्ये शेअर केलेला आहे. Thank you so much for
नक्की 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 ma'am, thank you.
Thank you, thank you. हे मॅजिक त्याच बरोबर होतं, हो की नाही? येस सुनीताजी, बोला.
नमस्कार. आज तुम्ही सपोर्ट कॉलमध्ये जे
सरेंडर.
काय सरेंडर करायचं हे घेतलं, त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे की जानेवारीमध्ये मी माझ्या एका फ्लॅटला कलरिंगचं काम दिलं होतं एका माणसाला आणि ऍक्च्युली एक्सपेक्टेड होतं जानेवारीत व्हावं, पण तो माणूस जो निघून गेला आणि त्याच्यावर मी त्याला इतके कॉल केले, मुलांनी कॉल केले, खूप त्याच्या मागे लागलो आम्ही, मला पैसे लागतील, मग नाहीतर मी कुठून आणणार, पैसे पण दिले. आणि आता मार्च, आज किती 24 तारीख मॅडम, मी म्हणजे गेल्या आठवड्यात मी आता मुलाला म्हटलं की आता जाऊ दे, मी आपली ती प्रेयर केली आणि लिटरली सरेंडर केलं की मी म्हणजे युनिव्हर्सला म्हटलं
हातात काही नाही, सोडून दिलं. हा.
आता मी माझ्याकडून सगळे प्रयत्न केले, आता जे काय होईल ते तुझ्याकडूनच होईल. मी सोडून दिलं. मुलाला सांगितलं इथून पुढचं सगळं तू बघायचं, मी काहीही बघणार नाही. सोडून म्हणजे डोक्यातून गेलं माझ्या. आणि मॅडम आज सकाळी त्या पेंटरचा फोन आला की मी आज येतोय, तुम्ही या तुमच्या फ्लॅटवर. आणि <laughs> छान वाटलं.
मस्त.
तर ते मला लिहायचं होतं किंवा मगाशी सांगायचं होतं, पण मी म्हणलं नको, डेली DHSC मध्ये मला आला, आता माझं काम कम्प्लीट होईल.
हीलिंग मध्ये सांगावं.
म्हणजे इतकं छान वाटतंय ना की म्हणजे आता मला कळलं की खरंच सरेंडर कसं करायचं.
मस्त.
आणि जे तुम्ही म्हटलं ते दोन्हीचं असं छान डोक्यात आता फिक्स झालं की सरेंडर म्हणजे काय.
कसं करायचं. मस्त. <laughs> Thank you, thank you, thank you so much.
त्याच्याबद्दल thank you madam. आणि खूप.